पंढरपुरात हो या या पंढरपुरात, या या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवारा,
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवारा.
लिहून पत्रिका दिला देशो देशावर,
लिहून पत्रिका दिला देशो देशावर.
कान मृदुंगात कस वाजत गाजत, कस वाजत गाजत. अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
जय हो चला. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या,
राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या.
टाकली रुक्मिणा दिली पंढरीच्या वाण्या,
टाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या.
सांग भीमका तुझ हाय लेकीच होनात, हाय लेकीच होनात. अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला,
9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला,
चढता उतरता वाणी दादा अडकला,
चढता उतरता वाणी दादा अडकला.
बाई जोडव्याला मोती 9 लाख साजती, मोती 9 लाख साजती. अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
वा वा. आता तुम्ही कोणतं गाणं म्हणा, माझ्या डोक्यामध्ये सध्या 3000 गाणं आहे ऑलरेडी. हिंदी मराठी गाणं, लावणी, अभंग, भावगीतं, भक्तिगीतं, कोळीगीतं, नाट्यगीतं आणि सिनेगीतं, कोणतं असू द्या, कारण माझं पूर्ण आयुष्य हां आता लहानपणीपासून छंद. आणि म्हणून वा वा, आमचे PT मास्तर जर चॅलेंज करत नाही. हां वा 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 वा, गाणं ओळखलं ना. आणि आमचे आदरणीय स्थानक महाराज यांना धन्यवाद देतो. बघा किती सुंदर गाणं, प्रल्हाद शिंदे यांचं गाणं सोन्याचं बाशिंग. आता आमचे प्रसिद्ध गाणे आहे ते, आणि म्हणून त्यांनी सुंदरसं गाणं गायलं, मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. पण आज एक वेगळा वाद्य आहे की आपल्या इतिहासामध्ये कधी न पाहिलेला कार्यक्रम आहे की तोंडाने वाद्य वाजणं सोपं नाही. पण काय म्हणतात, प्रत्येकाला काही ना काही छंद असतो बरं का. आता काही काही लोक या रस्त्याने येडे एकटेच बोलत चालतात, एकटेच. हां, त्यांना दुसऱ्या माणसाची गरज नाही. एकदा रेपराईट काय सुरू झाला की एखाद्या गाडी जाते नाही तर धडकते मी कुठं. हां, म्हणून हे सांगायचं काय की प्रत्येकाला काही ना काही छंद आहे. हां, आणि म्हणून जगामध्ये असा एकही माणूस सापडत नाही की प्रत्येकाला काही ना काही छंद असतो. ती एक आज एक वेगळी कला आहे. आज आता बघा, विचार करा, ईश्वराने दिलं कसं हे काय मला सांगता येणार नाही, पण काही नाही, पण सहज माईक घेतला याला म्हणतात. हां, हे काय भय म्हणजे जादू ना. हां, काय काय आता मंडळी वर बघते बरं का, कुठं मंडपाकडे बघते कोणी, त्यांना अजून मेळ काय लागणार नाही. हां, म्हणून एक सांगतो की ज्यांना म्हणजे खरं काही खोटं काय, तर ज्यांना समजा काही डाऊट येत असेल त्यांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी या, चेकिंग करून घ्या. चेकिंग करणं तुमचं काम आहे. मला सिने तारका वर्षा उदगावकर त्यांनी सांगितलं होतं मुंबईमध्ये, ते म्हणले तुम्ही वाचता कसं काय? मला ईश्वराची करणी आहे. हां, ईश्वराची करणी आहे नारळ पाणी. आता हे आपल्या हातात काय नाही, देवाच्या हातात आहे. हां, म्हणजे वरून जर देवाने किल्ली फिरली तर आपण बिगर तिकिटाची दिलेला, बिगर तिकिटाची, म्हणून आपल्या हातात काही नाही. आणि म्हणून एक वेगळं वाद्य आहे. आता एक सुंदरशी गवळण गायली, आता पाहूया अजून एक सुंदरसं गीत या ठिकाणी महाराज आपल्यासमोर सादर करतील.
Hello
वा वा, साऊंड सिस्टीम तर काही बघायचं काम नाही महाराज. ज्या ठिकाणी साऊंड सिस्टीम बरोबर नसते आम्ही त्या ठिकाणी काय करतो, हे माईकचं वायर काढायचं, हे वायर काढायचं आणि तोंडात कोचायचं बस. तुम्ही एकदा तिकडून आवाजात दणका वाढला की एका दणक्यात आमचा खानका इकडं शाबास. म्हणजे एक सांगतो, साऊंड सिस्टीम एवढी भारी आहे, सगळी साऊंड सिस्टीम वर वा वा, काय बघायचं काम नाही, ओके काम.
हॅलो
हॅलो.
जीवा शिवाची बैल जोडा जाईल पैंजनापणी पुढे. डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा, यग रामाच्या बाणाचा रे यग बाणाचा.
मोराच्या बाणाचा गयग बाणाचा, रामाच्या बाणाचा गयग बाणाचा.
तान सर्जाची हनम जोडी, तान सर्जाची हनम जोडी, पुन्हा हवीत हाती घोडी माझ्या राजा रे, पुन्हा हवीत हाती घोडी माझ्या राजा रे.
मोराच्या बाणाचा गयग बाणाचा, रामाच्या बाणाचा गयग बाणाचा.
धरती आभाळाची ताका त्याच्या पुनवेची वो माडी, धरती आभाळाची ताका त्याच्या पुनवेची वो गाडी, सूर्यचंद्राची वो जोडी, सूर्यचंद्राची वो जोडी, त्याच्या सर्गाची हो गाडी, सर्गाची गाडी, त्याच्या सर्गाची वो गाडी, सर्गाची गाडी.
रामाच्या बाणाचा गयग बाणाचा, रामाच्या बाणाचा गयग बाणाचा.
जशी शंकराची माया विष्णू लक्ष्मी ताराया, अशी शंकराची माया विष्णू लक्ष्मी ताराया, पुढं सरसरतीची जोडी, पुढं सरसरतीची जोडी, डावसारी पाटाचा माड माझ्या राजा र, डावसारी पाटाचा माड माझ्या राजा र, डौल मोराच्या मानाचा डौल बाणाचा, एक रामाच्या बाणाचा एक बाणाचा, डौल मोराच्या बाणाचा डौल बाणाचा, एक रामाच्या बाणाचा एक बाणाचा.
मला वाटतं 2-3 महिने चालून द्या, 3 महिने तर हां सप्ताह असं 3 महिने चालून द्यायचा, बंदच करत नाही. हां, आणि मग हे महिला मंडळ घरी जाऊन द्यायचं नाही, कारण हे एवढं कार्य एवढं जर वातावरण म्हणलं का असे कलाकार पाहिजे, नाही तर काही असं एखादं गाणं म्हणलं का कोणी म्हणतं मग आता काही काही हां आता आम्ही प्रत्येक गावात आम्हाला अनुभव आला बरं का. हां, असे काही काही गाणे म्हणलं गेलं का कोणी म्हणतं, हां म्हणजे कोणी गाणे कसे म्हणतात, हां आता काही काही गवळी लोक असे काही म्हणतात, पण गाणं समजा आता हे गाणं आहे जसं काय डौल मोराचा मानाचा, हां आता हे जे सुंदरसं गीत आहे तांबडी माती या चित्रपटाचं गाणं आहे. पण काही ठिकाणी आता काही काही कलाकारांचं थोडं वेगळं असतं, परंतु आज एक नंबर एक कलाकार या ठिकाणी आज आपल्याला लाभलेत आणि म्हणून अतिशय आपण सर्वांनी कलाकाराविषयी जरा थोडं टाळ्या वाजा, कारण कलाकार तो कलाकार. हां हां, आणि म्हणून कलाकारांनी खरं तर कलेचं एवढं म्हणजे एवढं त्याग केला असतो आणि म्हणून आज एवढं सुंदरसं वातावरण या ठिकाणी आहे, म्हणून मी सर्वांना धन्यवाद देतो. पण ज्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आदरणीय आमचे सुनील सर, त्यांचे सर्व सहकारी आणि सप्ताह कमिटी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. फक्त रात्री त्यांनी केलं ते म्हणे हॅलो मी आलो बस एवढ्या शब्दात. हां हां, मग कुठून या, कसे या, येड्या बाबत या, नाही उकडून या, कुठून या, हां नाही दगडातून या, नाही तर पुला खालून या, शबास. म्हणून सुनील सरांचा मी अभिनंदन कशामुळे करतो, त्यांनी मला महाराज सकाळपासून त्यांनी 10 फोन लावले, म्हणजे महाराज कुठं आले कुठं आले, हां मग मी सांगितलं इथपर्यंत आलो तिथपर्यंत आलो. हां आता आमची गाडी वरून पळत होती, हां वरून म्हणजे कुठून, हां पुलावरून, हां आणि मी खाली होतो, शबास. हां म्हणजे कारण रस्ते एवढी आपले गेली इंडियन सुपर फास्ट रडे, हां रस्त्याला बघायचं काम नाही. पण आता महाराज जाताना विचार करणार नाही, हां माझी महाराज पुलाखाली गेले, हां किती त्यांची गाडी वरून गेली का खाली गेली का येड्या गेले, हां पण प्रेम आहे तुमचं सर्वांना प्रेम आहे म्हणून एक आज आगळवेगळा कार्यक्रम आहे. बरं पहा महिला मंडळ, आता मी एक वाद्य सादर करतो अजून तोंडाने. आता तोंडाने कोणतं डिस्को संगीत. एक वाद्य विकत घेण्यासाठी 2 लाख रुपये लागतात, पण आज एक डिस्को संगीत. हां आता हे कसं वाजतंय, चांगलं वाजलं तर टाळी वाजा, हां चांगलं वाजलं तर टाळी वाजा. पाहूया एक डिस्को संगीत.
वा वा वा, सर्व टाळी होती, सर्वांना अभिनंदन करतो. हां, कशामुळं? हां, फक्त कलाकारांना टाळायची गरज आहे, टाळायची गरज. हां हां, म्हणजे फक्त काय, तुम्ही टाळी, एक टाळी कशामुळे म्हणताय की फक्त टाळ्यामध्ये शक्ती, ताकद, ऊर्जा किती आहे हे फक्त कलाकारांना माहीत असतं. म्हणून तुम्ही एक टाळी वाजली की मी एक उडी मारीन, तुम्ही दोन टाळ्या वाजल्या की दोन उड्या मारीन मी, आणि तुम्ही जर 4-5 टाळ्या जर संगत वाजल्या मी कुठं जाईन मानपाव सकाळपर्यंत मी उपाशी. हां, चहा नाही, पोहे नाही, लिंबू नाही, कांदा नाही, मरा उपाशी. म्हणून एक आगळवेगळा कार्यक्रम आहे. हां, म्हणून हां, आता उठायचं नाही कोणी, 2 घंटे, 2 घंटे उठायचं नाही. अजून तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आता जेवण केलंय, मी सकाळपासून आज उपाशी बरं का, कारण कसं आहे हे मला फार पथ्य पाळावं लागतात, तेलकट, आंबट, तिखट. अजून मी सुपारी खाल्ली नाही, लक्ष ठेवा, हे वाद्य टिकलं म्हणजे सुपारी अजून खाल्ली नाही. हां, आणि म्हणून आतापर्यंत हे वाद्य टिकलं एकच कारण, आणि अजून जेवण केलं नाही हे लक्ष ठेवा. आता मला महाराज म्हणले की तुम्ही जेवण करा, म्हणून नाही नाही, आता आमचा जेव्हा पट्टा पडून येऊ, ही पट्टा पडला की आमचा पट्टा तिकडला सुरू होईल नंतर, पण आता तोपर्यंत नाही. आणि म्हणून एक तात्पर्य सांगायचं आहे की एक आगळीवेगळी कला आहे. हां
काकू, हा बाय जिजे, मी बोलते बाय, मी बोलते सिंधू काकू, वंदाच्या आईतली आमची आली को आपल्या मावशी सखी बहीण गंगूबाई रे का गंगूबाई. अगं बाया काय नाव ठेवलं गंगूबाई, आणि 6 महिने आंघोळ नाही. अगं बाया हो. हा, आमची आली को द्वारका बाई आहे का, द्वारका काकू, द्वारका काकू जीजी वहिनी. अगं बाया, मी बोलते बाया, मी बोलते. हा मी बोलते बाया. पोर आहेत का इथं? अगं बाया ताई ओके टाटा. हा अगं बाया.
हां, पण अजून मला वाटतं काही बक्षीस आलं नाही बरं का. हां, बक्षीस आता काही, हां, इकडं काही नियम आहे का असं काही की कार्यक्रम <laughs> म्हणजे संपेपर्यंत द्यायचं ना असं काही नाही ना? हां, म्हणजे काही काही ठिकाणी नियम असतो बरं का. हां, आणि म्हणून जिवंत कलेवर प्रेम करा. तर पाहूया, महिला मंडळ अजून टाळी वाजली नाही, पण महिला मंडळासाठी एक सांगतो, आता मी पुढे म्हणणार. मला वाटतं महाराज काय करा, तुम्हीच यादी करा. हां, एकाने पिशी भरा आणि एकाने अंधारात गल्ली गाठा सू. हां, तर पाहूया महिला मंडळासाठी आता तुमचा आवाज किती मोठा आहे मला हे बघायचं आहे. द्या, आणि नसते तर आता मी सोनं घ्यायला सुरुवात केली. सोनं आणलं का? हां, गळ्यातलं, नाकातलं, कानातलं, हातातलं सगळं देऊन टाका. हां हां, तुमचं सोनं, हां, तुम्ही ज्यावेळेस मागता पुढच्या वर्षी त्यावेळेस सोनं घेऊन येईन. हां हां, पण सध्या सोन्याचा भाव काय आहे? 50,000 रुपये किलो. आपला तोळा तोळा किलो हां, किलो म्हणलं तर उद्या इथं झाड पळून संगमनेरला सकाळ सकाळ झाडी पळते ना, म्हणजे 10 वाजेपर्यंत दुकान मोकळे. आणि म्हणून हां, तर काय हरकत नाही. सोनं बघा, सोन्याचा विषय काढला की महिला म्हणून बघा लगेच गळ्याला, ते म्हणजे बाबा यांना बाबाला आणलं कोणी. <laughs> हां, काय काळजी करू नका, तुमचं सोनं घेणार नाही, मला माहिती आहे तुमचा सगळ्यात जास्त सोन्याची जीव आहे. हां, बाकी तिकडे ते घर कोणी लुटून नेलं तर हरकत नाही, पण सोनं जाऊन द्यायचं नाही. हां हां, काय हरकत नाही. आणि म्हणून आता महिला मंडळ तुमच्यासाठी, हां, आता तुमचा आवाज कमी आहे पण तुम्ही टाळी जी कंजूस केली त्याच्यामुळं मी पुढं म्हणणार, पाठीमागं तुम्ही म्हणायचं. हां, पाहूया तुमचा आवाज कमीत कमी शेजारच्या गावापर्यंत गेला पाहिजे. पाहूया महिला मंडळ. ज्ञानदेव जनाबाई, बाकीचे कुठे गेले? नाही एवढं टोळकच म्हणतंय का तुम्ही काय गुत्त घेतलं का? हां हां, सगळ्या म्हणता, सगळे जसं अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, त्याप्रमाणे तुमचा आवाज आला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या चॅनलवरती आम्ही एवढे काही कार्य केले. आज मला कुठूनही फोन येतात, आंध्र, कर्नाटक, विजापूर.